पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Seekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
आणि संपूर्ण विधानमंडळाने मदत केली. पण विधानमंडळाच्या बाहेर असणारे जे लोक आहेत, जे पुन्हा कधीच सत्तेमध्ये येणार नाही, ते लोक आता समाजाला या ठिकाणी बिघडवण्याचं काम करताय. पण मराठा समाज सुसंस्कृत आहे, मराठा समाजाला कळतं आहे की राजकारण कुठं चाललं आहे. मराठा समाजाला न्याय भेटत असताना या ठिकाणी ही आगपाखड करणं ही काही योग्य नाही असं मला वाटतं आणि त्यामुळं जाणीवपूर्वक देवेंद्रजीला टार्गेट करण्यात येत आहे.
जरा जरांगे पाटील मुंबईकडे कूच करत, सागर बंगल्यावर जाणार असं सांगून ते
सलाईनच्या
नाही, सागर बंगल्यावर कशा करता?
निघाले.
काय बिघडवलं सागर बंगल्यावर? काय चूक आहे सागर बंगल्याची? काय चूक आहे देवेंद्र फडणवीसांची? काय चूक आहे त्या सुसंस्कारमय माणसाची? काय चूक आहे त्या सुसंस्कृत माणसाची? अरे चूक तर आहे ज्यांनी चाळीस वर्ष मराठा समाजाचे मतं घेतले त्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही. चूक तर आहे त्या उद्धव ठाकरेंची ज्यांनी मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही, त्यांची चूक आहे. त्यांच्या घरावर तुम्ही जा ना, जायचं असेल तर शरद पवारांच्या बंगल्यावर जा, जायचं असेल तर उद्धव ठाकरेच्या बंगल्यावर जा. देवेंद्र फडणवीस कशा करता कशा करता ब्राह्मण जात काढताय? कशा करता तुम्ही त्यांना डिवचताय? कशा करता त्यांनी काय चूक केली आहे? देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाकरता अहोरात्र काम केलं आहे हे मराठा समाजाला माहीत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे वक्तृत्व जे त्या ठिकाणी टीव्ही सुद्धा दाखवू शकत नाही, मीडिया सुद्धा दाखवू शकत नाही, असे वक्तृत्व करून या संस्कार महाराष्ट्राला गालबोट लावण्याचं काम सुरू केलं आहे.
सलाईनच्या माध्यमातून विष देण्याचा प्रयत्न झाला असा आरोप केला, म्हणून मी सलाईन घेण्याचं बंद केलं जरांगे म्हणाले आणि एन्काउंटर करण्यात देखील प्रयत्न झाला.
चुकीचं आहे. देवेंद्रजीच्या स्वभावात ह्या बाबी नाही आहेत. मी त्यांच्या बत्तीस वर्षापासून त्यांना ओळखतो आहे. देवेंद्रजी उलट जीव कसा वाचेल, मनोज जरांगेंना पूर्ण ताकदीने सेक्युरिटी देण्यापासून त्यांना प्रत्येक बाबीचं संरक्षण देण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं, गृहमंत्री म्हणून केलं. आणि त्यांच्यावर या पद्धतीने आरोप करणे, निष्कलंक माणसावर आरोप करणे हे काही आम्हाला मान्य नाही आहे. खरं तर हा प्रचंड वाईट दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे आणि हे या महाराष्ट्राला दुखवणारे वक्तव्य जरांगेंनी केले आहेत.
पुरोगामी महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख राहिलेली आहे. अशा वेळेस जातीपातीच्या याच्यातून आरक्षणाला धरून जातीपातीला आरोप करणे हे कितपत योग्य वाटतं? कुठंतरी जाणीवपूर्वक असे आरोप होत आहेत.
देवेंद्र यांची जात काढणे त्यांनी काय ते लहान होणार नाही, देवेंद्रजी आरोप करणे त्यांनी काय ते लहान होणार नाही, त्यांची उंची कमी होणार नाही. पण जरांगेंचं वक्तव्य हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे. मराठा समाज सुद्धा या बाजूने कधी जाऊ शकत नाही. मराठा समाज सुद्धा या ठिकाणी देवेंद्रजीबद्दल असे अश्लील शब्द खपवून घेणार नाही. मराठा समाजात सकाळपासून मी माझे फोन येत आहे, मराठा समाज अशा भाषेला, अशा वक्तृत्वाला कधी मदत करू शकणार नाही. मराठा समाज सुसंस्कृत आहे आणि त्यामुळं देवेंद्रजीबद्दल जे काही बोलले ते या महाराष्ट्राला मान्य नाही आहे.